हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी दुधीभोपळ्याच्या खमंग खुसखुशीत चविष्ट पुऱ्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. या पुऱ्या सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यामध्ये देण्यासाठी किंवा प्रवासात बरोबर नेण्यासाठी तुम्ही नक्कीच बनवू शकता. खूप छान लागतात. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा दुधीभोपळा किसून तो पिळून घेतलेला आहे, कारण दुधीमध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं. काढून घेतलेलं पाणी गरज लागेल तसं पीठ मळण्यासाठी मी वापरणार आहे. जास्तीत जास्त दुधीचा किस वापरून पुऱ्या बनवायच्या आहेत, त्यामुळे किस मी जास्त घेतलेला आहे. आता यामध्ये गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे 2 ते 2.5 वाटी. अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे पुरीला छान खुसखुशीतपणा येतो. चणा डाळीचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे. चणा डाळीच्या पिठामुळे पुरी अजून छान लागते चवीला. अर्धा चमचा लाल तिखट घेतलंय, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना आणि जिऱ्याची पूड घेतलेली आहे, थोडासा हिंग आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालायचा आहे. ओव्यामुळे पुरीला छान खमंगपणा येतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. थोडेसे तीळसुद्धा घालून घ्यायचे. आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचं जाडसर वाटण घेतलेलं आहे 1 चमचा भरून. 1 चमचा तेल घालायचं आहे. बारीक कट केलेली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अगदी छोटासा आल्याचा तुकडा जाडसर वाटून घेतलेला आहे. दुधीचा किस ओलसरच असतो, गरज लागेल तितकंच पाणी घालायचं आहे. पीठ चांगलं घट्ट मळायचं पुरीसाठी. थोडं थोडं पाणी घालून पिठाचा चांगला घट्ट गोळा मळायचा आहे, कारण दुधीचा ओलसरपणा तिखट मिठामुळे पीठ सैल होतं, त्यामुळे सुरुवातीलाच पीठ चांगलं घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून झाल्यानंतर लगेचच पुऱ्या बनवायला घ्यायच्या आहेत. पीठ जास्त वेळ ठेवायचं नाही. मध्यम पातळ पुऱ्या लाटायच्या आहेत. या पुऱ्या खूप पातळही नाही किंवा खूप जाडसरही ठेवायच्या नाही. अशा पद्धतीने पुऱ्या व्यवस्थित लाटून घ्यायच्या आहेत आणि लगेचच पुऱ्या तळायला घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी एका बाजूला तेलसुद्धा तापायला ठेवलेलं आहे आणि तेल चांगलं तापलं की गॅस थोडासा कमी करायचा आहे. फुल गॅसवर पुऱ्या नाही तळायच्या, नाहीतर वरतून लाल आणि आतमध्ये कच्च्या राहतील. तुम्ही बघू शकता पुरीसुद्धा किती छान तळली गेलेली आहे. पुरी व्यवस्थितच तळली पाहिजे, त्यामुळे गॅस थोडासा कमी करूनच तळायच्या. खूप खमंग खुसखुशीत पुऱ्या होतात आणि तिखट मिठाचं प्रमाण व्यवस्थित घालायचं, म्हणजे चवीलासुद्धा मस्त लागतात.
या गरमागरम पुऱ्या अशासुद्धा खायला छान लागतात किंवा दह्यासोबत, ओल्या नारळाच्या चटणीसोबत किंवा भाजलेल्या शेंगदाण्याच्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. मी पुरीसोबत खाण्यासाठी ओल्या नारळाची चटणी बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता पुऱ्या किती छान खमंग अशा झालेल्या आहेत. आणि मी कालची भाजी बनवून जो अर्धा भोपळा उरलेला होता त्याच्याच आज ह्या पुऱ्या केलेल्या आहेत. पुऱ्या नको असल्यास याच पिठाच्या घडीच्या पोळ्यासुद्धा बनवता येतात किंवा पराठे बनवले तरी चालतात. दोन्ही बाजूने तेल किंवा तूप लावून खमंग भाजून घ्यायचे आणि गरमागरमच खायचे. फक्त पराठे किंवा अशा पोळ्यांमध्ये तिखटाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. तुम्हाला थोड्या जरी माझ्या रेसिपी आवडत असल्यास तुम्ही चॅनलमध्ये नवीन असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सोबतच तिथे बेल आयकॉन किंवा घंटी येते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब तिथे पाहायला मिळतील. Thank you. Bye.